आणि म्हणून वडील जेव्हा मुलगी आपल्या वयामध्ये येते आणि वयात आल्याच्या नंतर त्या वडिलाला चिंता पडते बघा, रात्रंदिवस झोप लागत नाही. तेव्हा वडील आपल्या मुलीला आवाज मारतो, आहा, मुलीला आवाज मारते आणि म्हणे, बाई एक सुंदर मुलगा आहे आणि मुलगा आहे म्हणून तुझं जे शिक्षण आहे ते शिक्षण बंद करून आपलं लग्न करून टाकू, कारण माझी दिवसेंदिवस थकती काळ आला आणि काळ आल्यामुळे माझ्याकडे पैसा पाणी जास्त राहिलं नाही, मी कर्जाने डुबेला. आणि म्हणून ते वडील आपल्या मुलीला सादर सांगू राहिले, ऐका काय म्हणते बघा. अरे ऐक बाई माग पायी, अरे ऐक बाई माग पायी, आ अरे ऐक बाई माग पायी, शिकवत नाही तुले, अरे शिकवत नाही तुले, अरे शिकवत नाही तुले, मग लग्नाने ठरविले, यंदा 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 तुझे लग्नाने ठरविले, यंदा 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 तुझे लग्नाने ठरविले, यंदा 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 तुझे लग्नाने ठरविले. ऐक बाई माग बाई, ऐक बाई माग बाई, शिकवत नाही तुले, अरे शिकवत नाही तुले, म्हणून लग्नाने ठरविले, यंदा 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 तुझे लग्नाने ठरविले. शिकवत नाही तुले, शिकवत नाही तुले, यंदा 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 तुझे लग्न मी ठरविले, यंदा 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 तुझे लग्न मी ठरविले. काय म्हणते? ऐक बाई माग पायी, शिकवत नाही तुले, आणि शिकवत नाही तुले म्हणून लग्न मी ठरविले, यंदा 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 तुझे लग्न मी ठरविले. अव जवळ होता पैसा सर्व खर्चातही गेला,
होता पैसा सर्व खर्चात गेला,
अरे जवळ होता सर्व पैसा खर्चा पायी गेला, खर्चा पायी गेला. रात्रंदिवस चिंता मजला पोटाला का खाऊ, अरे रात्रंदिवस चिंता मजला पोटाला का खाऊ, रात्रंदिवस चिंता मजला पोटाला का खाऊ. जवळ होत पैसा सर्व खर्च पायी गेले. अरे यंदा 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 तुझे लग्नाने ठरवेल, यंदा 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 तुझे लग्नाने ठरवेल. यंदा तुझे लग्नाने यंदा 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 तुझे लग्नाने. ऐका बाई माग बाई शिकवत नाही तुले, शिकवत नाही तुले, माझे लग्नाने ठरवेल. यंदा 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 तुझे लग्नाने ठरवेल. तेव्हा मुलगी वडिलांना बोलू लागले, मग पिताजी माझं शिक्षण महत्वाचं आहे, माझं कॉलेज सुरू झालं आणि म्हणून तुम्ही माझ्या लग्नाचा विचार करू नका.
फोटो मी काढतो, तुम्ही शब्द मला आठवत नाही बरोबर.
मला मला शिक्षण शिकू द्या, नंतर लग्नाचा विचार करू. आणि म्हणून ती मुलगी काय म्हणते बघा.
मी आम्ही काढतो फोटो.
ऐका पिताजी गोष्ट माझी, अहो सांगते तुम्हाला. ऐका पिताजी गोष्ट माझी, सांगते तुम्हाला. यंदा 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 काले शिकवा मामाले, यंदा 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 काले शिकवा. ऐका बाई गोष्ट माझी, ऐका बाई गोष्ट माझी, तुम्हाला तुम्हाला. यंदा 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 काले शिकवा, यंदा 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 काले शिकवा. ऐका पिताजी गोष्ट माझी, सांगते तुम्हाला. अहो यंदा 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 काले शिकवा मामाले. मुलीची इच्छा शिकायची राहते, पण मुला मुलीच्या वडिलाला विचार येतो, जमाना मोठा महागाचा आहे आणि म्हणून काय करावं, रात्रंदिवस चिंता, झोप लागत नाही. परंतु मुलीची समस्या अशी राहते आणि म्हणून बघूया बघा मुलगी काय म्हणते. अहो पहिलेच वर्ष आहे काय शिक्षण नका तोडू, पहिलेच वर्ष आहे काय शिक्षण नका तोडू, पहिलेच वर्ष आहे का शिक्षण नका तोडू, पहिलेच वर्ष आहे काय शिक्षण नका तोडू, शिक्षण नका तोडू आणि लग्न नका जोडू, शिक्षण नका तोडू आणि लग्न नका जोडू, शिक्षण नका करू आणि लग्न नका जोडू, शिक्षण नका करू आणि लग्न नका जोडू. यंदा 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 लग्न करिता चाले, यंदा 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 लग्न करिता. आणि अशा प्रकारे ती मुलगी मुलीला होकार द्यावा लागते. आणि होकार दिल्याच्या नंतर होकार दिल्याच्या नंतर मुलाचे वडील एक सुंदर मुलगा पाहते. मुलगा रूपवान पाहून रे, मुलगा रूपवान पाहून घ्यावे ऐकून तेव्हा सैनिक जुळून आले, तेव्हा सैनिक जुळून आले. पाच दिवसानं मंदी झाली हो एक बरं दादा, माझ्या दादानं हो दिलं दादिला दिली, माझ्या दादानं हो दिलं दादिला दिली. ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादानं हो दिलं दादिला दिली, माझ्या दादानं हो दिलं दादिला दिली. मुलाच्या बापा होती नोकरी तेही सरकारी, झाला आनंद सासऱ्याचा, झाला आनंद सासऱ्याचा, झाला आनंद सासऱ्याचा, झाला आनंद सासऱ्याचा. ऐक बरं दादा, माझ्या दादानं दिलं दादिला दिली, माझ्या दादानं दिलं दादी. ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, माझ्या दादानं दिलं दादिला दिली, माझ्या दादानं दिलं दादिला दिली. आता गुलाबापा शाला निघाली. हा, तेव्हा मुला मुलीची बापा सोयी करून आली. हा, घ्यावी ऐकून घ्या, घ्यावी ऐकून हो, घ्यावी ऐकून घ्या. घ्यावी ऐकून, घ्यावी ऐकून, घ्यावी ऐकून घ्या, घ्यावी ऐकून हो, घ्यावी ऐकून घे हो. घ्यावी ऐकून, घ्यावी ऐकून, घ्यावी ऐकून घ्या, घ्यावी ऐकून हो, घ्यावी ऐकून घे.
साखरपुडा सालाबंदी झाली आणि साखरपुडा सालबंदी झाली. लग्नाची बापा तिथी नेमली, लग्नाची तिथी नेमली. जिकडे तिकडे पत्रिका वाटल्या आणि त्या तारखेवरती गावगावचे पाहुणे आले. मुलीचे मामा आले, मामी आले, काका, जिकडे तिकडे मावशी. आनंदमय झाला. आणि त्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी घरी मंडप सजवला. आणि बघा गावातली मंडळी बोलावली, मंडप टाकला आणि म्हणजे काही लोकांना जा तुम्ही जांभळीच्या आंब्याच्या डाळा आणा, काही बंदा पाठवला. म्हणून बघा मी काय म्हणतो. गुरुचा कोण बैल पणावला, गुरुचा कोण बैल पणावला, चला जाओ कसारवाला, कसार रामा राम राम, जाई गुणाचा मोल सांग, हाय गोदा हलका मोलाचा, अंगणे घे बापा जन्मा गोराचा, अंगणे घे बापा जन्मा गोराचा. गुरुचा कोणे बैल बनावला, गुरुचा बैल बनावला, चला जाओ सागरवाड्याला, चला जाओ सागरवाड्याला, कसार दादा राम राम, राय गोना हलका मोलाचा, पाजाचा वाडा पाहून गाडीचा, पाजाचा वाडा पाहून गाडीचा, कोणे बैल पणावला, चला जाओ कसारवाड्याला, कसार दादा राम राम, हाय गुणाचा मोल सांग, हाय गुणा हलका मोलाचा, अंगण घे बापा जन्मा गुणाचा, अंगण घे बापा जन्मा
सर्व आले पाहिजे सर्व.
गुणाचा.
अशा प्रकारे माळ टाकला, जाळाला बोलावला, मोठा जाळ होता, त्यांनी मंडप सुतावला. सुंदर असं कार्य चालू आहे आणि त्या कार्यामध्ये भगवान बाबा हनुमानजी प्रसन्न होऊन त्यांना सुख समाधानी देऊ लागले. आणि हळदीचा सुद्धा कार्यक्रम आहे. तोयले हळद.
विधवा आहे.
नवरदेवाच्या बापाला
पाचवे हळद पाचवे हळद नवऱ्याच्या बहिणीला नवऱ्याच्या बहिणीला नवऱ्याच्या बहिणीला ओ नवरदेवाच्या भावाला नवऱ्याच्या बहिणीला ओ नवरदेवाच्या भावाला
अरे नाही नाही भाऊ जसा पैदा करू.
नवऱ्याच्या बहिणीला नवरदेवाच्या भावाला.